नमस्कार मंडळी, ज्योतिस फ्लेवरफुल किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. पावसाळ्याचे दिवस चालू असताना सुद्धा काल कोल्डकॉफी प्यायची खूप इच्छा झाली, पण काय करणार, बाहेर जाताच येत नाही आहे, खूप पाऊस पडतोय. मग म्हटलं चला घरीच कोल्डकॉफी बनवायची. मग लगेच एका मिक्सर जारमध्ये एक मोठा कपभर थंड दूध घेतलं, त्याच्यामध्ये 4-5 बर्फाचे खडे टाकले, चमचाभर coffee आणि 2 चमचे साखर घातली, त्यात थोडंसं चॉकलेट सिरप टाकलं आणि मिक्सरवरती 3-4 मिनटं छान फिरवून घेतलं. मग काय, क्रीमी थिक आणि छान कोल्डकॉफी तयार झाली. मग बाहेर कॅफेमध्ये कोल्डकॉफी जशी सर्व करतात ना, मी पण अगदी तसंच ग्लासला चॉकलेट सिरप लावून डेकोरेट केलं. म्हणजे कसं कॅफेमध्ये बसूनच coffee पितोय असा फील येईल. मग काय, ग्लासला चॉकलेट लावल्यानंतर तयार कोल्डकॉफी ग्लासमध्ये भरली. coffee खूप छान झाली होती. एवढी छान coffee घरीच बनत असेल तर बाहेर का जायचं? मग तुम्ही पण बनवा घरीच क्रीमी कोल्ड कॉफी. आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.